नमस्कार, kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी शिंगाड्याची सलाद करणार आहे. बघा, शिंगाडे सातशे ग्रॅम शिंगाडे आहे. हे बघा, असे मोठे मोठे पाहून घ्यायचे, मग छान होते. थोडे कोथिंबीर घेतला आणि काळं मीठ, साधं मीठ, काळी मिरी पावडर, भाजलेल्या जिऱ्यांचं पावडर आहे, थोडं तिखट, लिंबू. बघा, आता हे शिंगाडे आधी सगळ्यात आधी आपण उकडून घेऊया. हे बघा, सर्वात आधी मी एक लिंबाची फोड घालते, पाणी घालते यामध्ये, अगदी थोडं मीठ घालते. मी कुकरमध्ये उकडून घेते, तुम्ही कढईमध्ये पण दहा मिनिट उकडून घ्या. हे बघा, मी शिंगाडे घालते. एक शिटी येऊ द्यायची फक्त, दुसरी शिटी होऊ नाही द्यायची, कारण मग ते काढायच्या वेळेस ना सगळं मग नरम नरम जास्त झाले की निघत नाही व्यवस्थित. आता बघा, झाकण लावून घेते. हे बघा, आता गॅसवर कुकर ठेवला, ते एक शिटी येऊ द्यायची आणि बंद, लगेच बंद करून द्यायचं, दुसरी शिटी होऊ नाही द्यायची. हे बघा, आता कुकर थंड झाला आहे, काढून घेते. हे बघा, चाळणीमध्ये काढून थोडं चांगलं पाणी अजून टाकून देते. हे बघा, आता शिंगाडे थंड झाले, मी कापून दाखवते. हे बघा, हा असा त्रिकोण भाग असते ना, असा त्रिकोण असा कापायचा. एक साईड इकडनं घ्यायचा आणि एक साईड ह्या साईडनं घ्यायचा. हे बघा, लवकर निघते. बघा, असे छान लवकर होते. आटकीत पण तुम्ही करू शकता. हे बघा, बाजारात असेच मिळते उकडलेले शिंगाडे. बघा, असे काढून काढून ठेवून देते. हे बघा, आता सगळ्याचे साल काढून घेतली. बघा किती छान झाले. बघा, हे बघा, अगदी थोडंसं तेल घालते याच्यामध्ये, अगदी थोडं. उपवासाला पण बनते हे आणि असं पण खाऊ शकता. थोडीशी जिऱ्याची फोडणी देते.
थोडासा कढीपत्ता, हे बघा, आणि हे पूर्ण टाकून द्यायचं. आणि हे बघा, काळं मीठ, साधं मीठ, काळी मिरी पावडर, भाजलेल्या जिऱ्यांचं पावडर आणि तिखट. मस्त चाट होते, अशी करून बघा. थोडासा कोथिंबीर बघा, थोडासा चाट मसाला घालते, छान येते चव. अगदी थोडा बघा मिक्स करून घेते. गॅस लहान ठेवायचा, लहान गॅसमध्येच करून घ्यायची. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. आता हे शिंगाडे मी खूप निवडून निवडून घेतले मोठे मोठे. आता याचे तुम्ही दोन, एका शिंगाड्याचे दोन तुकडे पण करू शकता. सलादला चालते. हे बघा, असे एका याचे दोन काप करू शकता किंवा अखंड पण ठेवू शकता. याला शिजवायची गरज नाही आता, आपलं शिजलेलंच आहे. आता थोडं ह्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा, छान मस्त चाट होते. गॅस बंद करून घ्यायचा. बघा, तिखटाच्या ऐवजी मिरचीची चटणी पण घालू शकता. बघा मस्त, खूप छान. बघा आता सलाद स डिशमध्ये काढून घेऊया. उपासाला तुम्ही कोथिंबीर नसेल खात तर नका घालू. मी उपवासासाठी करत नाही, पण दोन दोन्ही याला जमलं पाहिजे, खाण्यात आलं पाहिजे म्हणून मी करत आहे. बघा आता ही माझ्याकडे मिरचीची पण चटणी आहे, मिरची, कोथिंबीर, फुटाणे, डाळव्या, पण ही उपवासाला नाही चालत म्हणून मी नाही घालत. आणि तुम्हाला असंच खायचं असेल तर ही चटणी पण मिक्स करून खाऊ शकता. बघा शिंगाड्याची सलाद या खायला मस्त होते. बघा थोडंसं याच्यामध्ये कोथिंबीर पेरून देते वरून छान दिसायसाठी. बघा अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.